नगर मध्ये बिबट्याच्या एंट्रीचा फोटो व्हायरल पण सत्य धक्कादायक अहिल्यानगर मधील नगर परिसरातून बिबट्याच्या एंट्रीचा कथित फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल पण सत्य मात्र वेगळाच अहिल्यानगर शहरात काल रात्रीपासून मुकुंद नगर परिसरात बिबट्या दिसल्याचा एक फोटो आणि त्यासोबतच एक व्हिडिओ वेगानं व्हायरल होतोय या व्हायरल पोस्ट मुळे नागरिकांमध्ये मोठी धाकधूक आणि संभ्रम निर्माण झाला मात्र न्यूज या व्हायरल व्हायरल प्रकरणाची सखोल चौकशी केली असता धक्कादायक सत्य समोर हा फोटो खोटा असून ए आय जनरेटेड असल्याची पुष्टी मिळतीय तर फोटो मध्ये दिसणारा प्राणी बिबट्या नव्हे तर चित्ता असल्याचं स्पष्ट होत तर ए आय वापरून हा फोटो तयार केल्याबाबतची प्रतिक्रिया तज्ज्ञांनी दिली आहे तर याबाबतचा एक व्हायरल होणारा व्हिडिओ देखील बनावट असून तो देखील ए आय जनरेटेड असल्याची शक्यता व्यक्त होतीये तरी नागरिकांनी सोशल मीडियावर शेअर केलेल्या या फोटोमध्ये दाखविण्यात आलेला प्राणी महाराष्ट्रातील जंगलात आढळणारा बिबट्या नसून आफ्रिकन चित्त्या सारखा दिसतोय असं तज्ज्ञांनी सांगितलंय तर हा फोटो खरा नसून ए द्वारे जनरेट केलेला असल्याचं स्पष्ट होत आहे न्यूज टुडे ट्वेंटी फोरच्या पडताळणीत हे देखील उघड झालंय याबाबतचा व्हायरल होणारा कथित सी सी टी व्ही व्हिडिओ देखील एआय वापरून तयार करण्यात आल्याची चर्चा सुरू आहे स्थानिक पोलीस आणि वन विभागाने नागरिकांना अफवा न पसरविण्याचं आणि अशा पोस्ट वर विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलं अधिकृतरित्या मुकुंदनगर परिसरात बिबट्या दिसल्याची कोणतीही नोंद नसल्याची माहितीही देण्यात आली आहे तरी नागरिकांनी सोशल मीडियावर पसरत असलेल्या कोणत्याही फोटो आणि व्हिडिओवर विश्वास ठेवण्यापूर्वी त्याची खातर जमा करावी असत्य माहिती पसरविणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई होऊ शकते